खरं म्हणजे अध्यक्ष सभापती महोदय, एक ऐतिहासिक मॅन्डेट घेऊन सत्तेत आणलेल्या जनतेच्या सरकारचं हे पहिले हिवाळी अधिवेशन आहे. आमच्या लोकाभिमुख कारभारावर जनतेने पसंतीची मोहर उमटवली, जनतेने जो विश्वास दाखवला त्याबद्दल महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला मी मनापासून धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो. आता आमची जबाबदारी वाढली आहे याची जाणीव आम्हाला आहे. तीच टीम आहे, पण नवीन सिरीज सुरू झालेली आहे. मागची सिरीज आम्ही लँडस्लाईड विक्टरी साजरी करत जिंकली. नव्या मालिकेची सुरुवात नागपूरच्या ग्राउंडवर झाली आहे आणि नागपूरचेच मुख्यमंत्री आता आमचे कॅप्टन आहेत. इथूनही आमच्या विकास आणि कल्याणकारी कामांची विजयी पताका फडकत राहील अशा प्रकारची ग्वाही मी आपल्याला या ठिकाणी देतो. येत्या 5 वर्षात जनतेला जे आश्वासनं दिलेली आहेत त्या पुढच्या 5 वर्षामध्ये आम्ही पूर्ण करू याचा विश्वास देखील व्यक्त करतो. कारण आम्ही 2.5 वर्षामध्ये नाथाभाऊ कमीत कमी 5 वर्ष नाही त्याहीपेक्षा जास्तीच्या कालावधीचं काम केलं. कल्याणकारी योजना असतील, विकास असेल, आणि म्हणून महायुतीने ज्या योजना सुरू केलेल्या आहेत या योजनांपैकी कुठली योजना बंद होणार नाही, या सर्व योजना सुरू राहतील. आणि येत्या काळात जनतेच्या कल्याणासाठी नवीन देखील योजना सुरू केल्या जातील. सर्वसामान्य लोकांचं जीवन उंचावणं, त्यांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडवणं, त्यांच्या आयुष्यात समाधान निर्माण करणं आणि राज्याला प्रगत आणि समृद्ध करण्यासाठी आमचं सरकार अहोरात्र काम करेल अशा प्रकारचा शब्द या ठिकाणी मी देऊ इच्छितो. हिवाळी अधिवेशनामध्ये विरोधी पक्ष गारटलेला दिसला, कारण अंबादासजी जनतेच्या प्रेमाची ऊब आम्हाला मिळाली, महायुतीला मिळाली. वास्तविक पाहता एवढ्या दारुण पराभवानंतर विरोधी पक्षाच्या कार्यपद्धतीमध्ये बदल होईल, वागणुकीत बदल होईल असं वाटलं होतं, परंतु दुर्दैवाने तसं काय घडलं नाही, घडत नाही. पुन्हा तेच आरोप, तेच पायऱ्या. आणि त्यामुळे सभापती महोदय, एक मी शेर आठवला म्हणून सांगतो, तूफानों में कश्तियाँ, तूफानों में कश्तियाँ और घमंड में बड़ी बड़ी हस्तियाँ डूब जाती है. घमंड में बड़ी बड़ी हस्तियाँ डूब जाती है. अंबादास आपण व्यक्तिशः काय घेऊ नका, कारण मी और मस्तियाँ खत्म हो जाती है. हे या विधानसभेच्या निकालावरून स्पष्ट झालेलं आहे. कारण जेवढं या निवडणुकीमध्ये यश महायुतीला मिळालं, हे खरं म्हणजे आपल्याही सदस्यांनी बोलताना मागच्या चर्चेत सांगितलं की अनपेक्षित यश या ठिकाणी मिळालं. आम्हालाही माहीत नव्हतं एवढं मिळेल म्हणून. म्हणजे हे यश जनतेने दिलंय, लाडक्या बहिणींनी दिलंय, लाडक्या भावानी दिलंय, लाडक्या शेतकऱ्यांनी दिलंय, सगळ्यांनी दिलंय. त्यामुळे EVMचा घोटाळा तुमच्याच लोकांनी सांगितलंय की EVMचा घोटाळा झाला नाही, कारण हे यश EVMचा घोटाळा झाला असता आम्हाला माहीत पडलं असतं, तुम्हाला माहीत पडलं असतं. त्यामुळे म्हणाले सत्ताधाऱ्यांनाही माहीत नव्हतं की एवढा विजय मिळेल. आणि म्हणून खोटे नाटे आरोप प्रत्यारोपामध्ये अडकण्याऐवजी जनतेचे प्रश्न या ठिकाणी आपण मांडाल अशी अपेक्षा होती. खालच्या सभागृहात देखील मी बसलो होतो. खालच्या सभागृहात देखील सभागृहामध्ये कमी आणि बाहेर मीडियामध्ये जास्त. म्हणजे काय म्हणतो त्यांना, आपल्या सभागृहामध्ये, आपल्या या अधिवेशनामध्ये आपल्या मतदारसंघाचे प्रश्न असतात, राज्यातले प्रश्न असतात, ते सोडवण्याची संधी असते, त्याला वाचा फोडण्याची संधी असते. परंतु पायऱ्यांवर आणि फक्त मीडियाच्या माईकवर त्यांनी बोलण्यामध्ये धन्यता मांडली. आणि म्हणून मी एकच सांगतो की आम्ही यापूर्वी देखील विरोधकांना आरोपाला आरोपाने नाही, कामातून उत्तर दिलं. यापुढे देखील आरोपाला आम्ही कामातूनच उत्तर देऊ. जनतेला काम करणारे लोक आवडतात, शिव्या शाप देणारे नाही आवडत. आणि म्हणून निवडणुकीच्या रिझल्टवरून रोज अडीच वर्ष खालच्या सभागृहातले आपण लोक देखील, आपण इकडे कमी संख्या आहे, पण खालच्या सभागृहातले लोक, वरच्या सभागृहातले लोक या ठिकाणी एकही दिवस असा गेला नाही की सरकारवर आरोप केले नाही, मुख्यमंत्री मी होतो, माझ्यावर आरोप केले नाहीत, असा एकही दिवस गेला नाही. परंतु निवडणुकीच्या निकालावरून हे स्पष्ट झालं की काम करणाऱ्या लोकांना जनता साथ देते आणि विरोध घरी बसणाऱ्यांना कायमचं घरी बसवते. आणि म्हणून अंतिम आठवडा प्रस्तावावरील विषयावर बोलत असताना उद्योग, सिंचन, सौर ऊर्जा, शेतकरी विमा, कायदा सुव्यवस्था असे बरेच प्रश्न आहेत. पण याचं उत्तर देण्यापूर्वी हे प्रश्न का निर्माण झाले याचा देखील खुलासा करावा लागेल. काही प्रकल्पांमध्ये विलंब झाला, तो कोणामुळे झाला ते जरा आपण बघा, पहा, उघडा डोळे बघा नीट. आणि विकास कामामध्ये स्पीड ब्रेकर लावणारे कोण होते, योजना बंद पाडणारे कोण होते हे देखील आपल्याला माहीत आहे. आणि maharashtra विरोधी आणि विकास विरोधी सरकार कुणाचं होतं हा प्रश्न देखील आपण आपल्याला स्वतःला विचारला पाहिजे. दुसऱ्याच्या घरात वाकून बघताना जरा अपने भी गिरेबान में झांक कर देखने की आवश्यकता है. आणि म्हणून या ठिकाणी 2.5 वर्षाच्या कार्यकाळात आम्ही जे काही केलं त्याची पोचपावती मी समाधानी आहे की 2.5 वर्षामध्ये एवढे बंद पडलेले प्रकल्प, एवढ्या प्रकल्पांना चालना आम्ही दिली, ते प्रकल्प सुरू झाले. मग ते समृद्धी महामार्ग असेल, अटल सेतू असेल, कोस्टल असेल, असे अनेक प्रकल्प मुंबईतले असतील, नाशिकमधले असतील, पुण्यातले असतील, ज्या ज्या ठिकाणी प्रकल्प सुरू होते आणि त्या ठिकाणी प्रकल्पांना स्थगिती दिली होती, ती सगळी स्थगिती उठवून आम्ही त्याला चालना दिली. विविध योजनांना आम्ही चालना दिली आणि त्याची पोचपावती जनतेने आम्हाला या निवडणुकीमध्ये दिलेली आहे. आम्हाला कमी कार्यकाळ मिळाला पण आमचं काम विक्रमी झालं. हे तुम्ही देखील अंबादासजी मनातून तर मान्य करता, कारण एवढ्या फास्ट निर्णय, एवढ्या कल्याणकारी योजना आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधी न घेतलेले निर्णय आम्ही घेतले. आणि म्हणून मगाशी म्हणालो खडसे साहेब की 2.5 वर्षाचं, 5 वर्षाचं, 10 वर्षाचं काम आम्ही 2.5 वर्षात करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता तर 5 वर्ष आहेत आणि म्हणून आणखी बरीच कामं करायची आहेत. विरोधी पक्षनेते आमचे मित्र आहेत अंबादासजी, राज्यातील कायदा व सुव्यवस्थेच्या बाबतीमध्ये आपण प्रश्न उपस्थित केला आहे, त्यांनी आकडेवारी आपण सांगितली. आताची आणि महाविकास आघाडी सरकारच्या काळातली आकडेवारी माझ्याकडेही आहे, पण सांगायची असेल तर माझ्याकडे आहे. आणि यामध्ये आपण जो मुद्दा उपस्थित केला होता राज्यातील कायदा सुव्यवस्था गंभीर आहे. यामध्ये गुन्ह्याच्या संख्येनुसार आपला दुसरा नंबर आहे. पण मी आपल्या माहितीसाठी सांगतो, दर 1 लाख लोकसंख्येच्या मागे क्राईम रेट 297.5 आहे. त्यानुसार maharashtra राज्याचा देशात 8वा क्रमांक लागतो. आपण एकूण गुन्हे दाखल झाले त्या संख्येनुसार आपण दुसरा नंबर काढलेला आहे. माझ्याकडे पूर्ण डिटेल आहे आणि यामध्ये संपूर्णपणे या गृह विभागाची माहिती या ठिकाणी आहे, पण मी त्या डिटेलमध्ये जाऊ इच्छित नाही. महाविकास आघाडीचे गृहमंत्री होते, वसुली प्रकरणात त्यांना जेलमध्ये जावं लागलं. पोलिसांनी उद्योगपतीच्या घराखाली बॉम्ब लावणं, बॉम्ब पेरण्याचं काम केलं. कशा उद्योग येतील? आणि म्हणून साधूची हत्या झाली तरी आपलं सरकार बघायच्या भूमिकेमध्ये होतं. बॉम्ब स्फोटातील आरोपी याकूब मेमन याच्या कबरीचं उदात्तीकरण देखील महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये झालं. मी आणखी जास्ती काय उदाहरणं देऊ इच्छित नाही आणि सभागृहाचा वेळ घेऊ इच्छित नाही. आणि म्हणून तीच मंडळी आता कायदा सुव्यवस्थेच्या नावाने गळा काढतायत. महाविकास आघाडी सत्तेत असताना पोलीस यंत्रणेचा बेसुमार वापर, गैरवापर केला गेला. मी यापूर्वी देखील सांगितलं, आताचे मुख्यमंत्री देवेंद्रजी यांना देखील खोट्या केसमध्ये अडकवण्याचं षडयंत्र काय केलं, त्याच्यामध्ये अनेक मंत्री होते, त्यांचेही नंबर होते आणि याचा पुरावा पेन ड्राईव्ह परवा दाखवला. प्रवीण दरेकर यांनी पेन ड्राईव्हद्वारे दुसरा बॉम्ब देखील टाकला. देवेंद्रजी आणि हा eknath shinde यांना अडकवण्यासाठी अंबादासजी पुराव्यानिशी माझ्याकडे आहे, त्याच्यामध्ये बोलणं आहे, स्टेटमेंट आहे, DCP लेवलचा अधिकारी आहे, सगळं केलं. पोलीस यंत्रणा त्यावेळच्या सरकारच्या प्रमुख मंडळींनी या ठिकाणी कसा दुरुपयोग केला, कशी त्याचा गैरवापर केला आणि कशी कारस्थानं केली हे देखील आपण ते बोलू शकत नाही, कबूल करू शकत नाही. वस्तुस्थिती मला माहीत आहे, मी त्या सरकारमध्ये होतो. आणि म्हणून महाविकास आघाडीतून बाहेर पडताना आम्ही वारंवार जी गोष्ट सांगत होतो ती पुराव्यानिशी आता बाहेर पडलेली आहे. हे चांगली गोष्ट नाही आहे, हे दुर्दैव आहे. त्यामुळे कायदा आणि सुरक्षेवर बोलण्याचा नैतिक अधिकार किती आहे हा देखील प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. कायदा आणि सुव्यवस्थेबद्दल काही प्रश्न असतील तर त्यावर गांभीर्याने चर्चा व्हायला हवी होती, परंतु आरोप प्रत्यारोप यामध्ये आपण गेलो आणि खरे हकीकत आणि खरे प्रश्न बाजूला राहिले हे देखील मान्य केलं पाहिजे. परभणी असो, बीड असो, कल्याण असो, हे न्यायाचं राज्य आहे, इथं न्यायच होईल. त्या बाबतीमध्ये देखील मुख्यमंत्री महोदयांनी सविस्तर खालच्या सभागृहामध्ये उत्तर दिले, मला वाटतं इथेही दिले, आणि म्हणून त्याची देखील माझ्याकडे डिटेल आहे सगळी, पार्श्वभूमी काय, कारवाई काय, SPला बदली केलं, अनेक पोलिसांना निलंबित केलं, SIT लावली, न्यायालयीन चौकशी लावली आणि गुन्हेगार जे आहेत या गुन्हेगारांना, गुंडांना दया माया कुठल्या परिस्थितीमध्ये दाखवली जाणार नाही. कारण या तो किती मोठा असेल, कुणाशीही लागेबंदी असतील, कुणाच्याही जवळचा असेल तरी सुद्धा त्या गुन्हेगाराला सोडलं जाणार नाही. हे सरकार सर्वसामान्यांचं आहे, सर्वसामान्यांना न्याय देणारं सरकार आहे, सज्जनांचं रक्षण आणि दुर्जनांना शासन करणारं हे सरकार आहे. त्यामुळे मी सुद्धा त्यावेळेस महाआघाडी सरकारमध्ये होतो, मंत्री होतो. अंबादासजी, आपण म्हणालात मंत्रिमंडळाची सामूहिक जबाबदारी आहे. अरे जिथं मलाच खोट्या गुन्ह्यात अडकवायचं कारस्थान होतं चालू आणि जेलमध्ये टाकण्याचा डाव शिजत होता, तिथे कसली आहे आली सामूहिक जबाबदारी? हा देखील विचार करण्याचा. बाकी मी आणखी त्याच्यात खोलात जात नाही, तेवढा वेळ मी आपला घेणार नाही. तिकडे कसा कारभार चालत होता हे मी जवळून पाहिलेलं आहे. अंबादास, आपल्यालाही त्याची कल्पना आहे, पण आपल्याला बोलता येत नाही, बोलणार नाही, ही देखील वस्तुस्थिती आपली आपली जबाबदारी आहे. आणि म्हणून नाही, त्याचा आपला माणूस चांगला आहे. पूर्वी तुम लढो मैं कपडे संभालतो अशी पद्धत होती. आता अंबादास तुम लढो मैं बुके देके घर जाता हूं, अशी परिस्थिती आहे. गेला आठवडाभर धामधुमीत गेला, विरोधकांचं आतून कीर्तन बाहेरून तमाशा असं चित्र पाहिलं. तुम्ही व्यक्तिशः कोणी घेऊ नका हे मी सांगतो, कारण खाली सभागृहात देखील मी आहे. त्यामुळे आपण जे मी बोलतोय ते व्यक्तिशः कोणीही आपल्यावर घेण्याची आवश्यकता नाही. काही जणांना मगाशी म्हटलं मी, सभागृहात बोलण्यापेक्षा मीडियाचे कॅमेरे जास्त सभापती महोदय प्यारे आहेत, त्याला आपण काय करणार?
आणि म्हणून सभागृह चर्चेसाठी आहे, सभागृह लोकांना न्याय देण्यासाठी आहे. हे विधानसभेचं अधिवेशन विदर्भातलं आहे आणि म्हणून विदर्भातल्या देखील जनभावना लक्षात घेऊन आपण सभागृहामध्ये त्याच्या प्रश्नाला चर्चेचा वापर करायला पाहिजे होता. परंतु महाराष्ट्राच्या विधानसभेचा आवार म्हणजे मनोरंजनाचा कट्टा नाही आहे आणि म्हणून हे पवित्र सभागृह आहे. आणि म्हणून माझी अशी सगळ्यांना विनंती आहे, आपण या ठिकाणी कशाला आलोय, कुणासाठी आलोय, कुणी आपल्याला पाठवलंय, जबाबदारी कुणाची आहे, सर्व या जनतेने आपल्याला प्रत्येकाला पाठवून निवडून पाठवलंय. 3-3 4-4 5-5 लाख मतदारसंघातून आपण निवडून आलेलो आहे आणि म्हणून आपण प्रत्येकाने गांभीर्याने घेतलं पाहिजे आणि हा मेसेज लोकांपर्यंत गेला पाहिजे की सरकार तर आहे, विरोधी पक्ष देखील, सर्व आमदार देखील जनतेशी ज्यांची नाळ जुळलेली आहे अशा प्रकारचे लोक आहेत आणि असा मेसेज लोकांपर्यंत गेला पाहिजे. खरं म्हणजे डिसेंबरमध्ये थोडी थंडी पडली होती, आता थोडी कमी झाली आहे, हा, पण नागपूरमध्ये लंडनसारखं वातावरण असतं आणि काही जणांना वाटतं तशा प्रकारची आनंद आणि पर्यटनासाठी येतात आणि कोणी लोक पर्यटन करून निघून जातात. त्यांना लोकांच्या प्रश्नाशी काही सोयरसुतक बिलकुल राहिलेलं नाही आणि हे त्यांच्या वागणुकीतून या ठिकाणी समोर आलेलं आहे. त्यामुळे बघा, चांगली म्हणजे मी असं काय वाईट बोलत नाही, चांगलंच बोलतोय. आणि त्यामुळे मगाशी बोलताना देखील लाडक्या बहिणींच्या सुरक्षेचा उल्लेख केला. आपण काल आमचे सरकार आया बहिणींवर, मुलीबाळींवरचा अत्याचार खपवून घेणारं सरकार नाही आहे. माय भगिनींच्या संरक्षणाची जबाबदारी आमचीच आहे. जसं लाडकी बहीण योजना आम्ही केली, तसं सुरक्षित बहीण योजना देखील या ठिकाणी सुरू झालेली आहे. आणि म्हणून आज प्रामाणिकपणे त्यांची जबाबदारी, त्यांची सुरक्षा राखण्याचं, त्यांचं रक्षण करण्याची जबाबदारी देखील आमच्यासारख्या लाडक्या भावांची आहे, हे देखील मी या ठिकाणी नम्रपणे नमूद करू इच्छितो. बदलापूरच्या घटनेचा विषय निघाला. काय झालं बदलापूरचं? या ठिकाणी आरोपीला लगेच अटक केली, त्याने पोलिसांवर हल्ला केला. पोलिसाची पिस्तूल काय शोभेची काय खेळणं आहे का? आणि त्या प्रसंगी वेळ प्रसंगी ती हातात घ्यावी लागते. आणि छोट्या बच्चूवर अन्याय अत्याचार ज्या नराधमानं केला, त्याच्या स्वतःच्या दुसऱ्या तिसऱ्या बायकोनी जाऊन पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट केली, स्टेटमेंट दिलं की हा माणूस ना हैवान आहे. अशा प्रकारच्या नराधमाने हा अत्याचार केल्यानंतर जेव्हा अगोदर काही लोक रेल्वे बंद करून ट्रॅकमध्ये येऊन 8 तास 10 तास रेल्वे बंद केली, पाळी पाळीने लोक तिथे जात होती, गट्ट्या गट्ट्याने लोक जात होती आणि तिथे म्हणत होती त्याला आणा आम्ही फाशी देतो, त्याला आणा आम्ही फाशी देतो. आणि पोलिसांनी जेव्हा त्यांनी पोलिसांवर गोळीबार केला, 2 लोक पोलीस जखमी झाले, त्यावेळेस पोलिसांनी त्याच्यावर गोळीबार केला आणि त्याला ढगात पाठवलं. आणि चिमुरडीशी अत्याचार, अन्याय, बलात्कार करणाऱ्याला थेट आमच्या राज्यामध्ये ढगातच जावं लागेल. आणि म्हणून नंतर नंतर असं केलं की बाबा आरोपीच्या बाजूने उभे राहिले लोक, हे काय? आणि म्हणून या राज्यामध्ये सत्ताधारी असू दे, विरोधी पक्ष असू दे, आपली सारखीच जबाबदारी आहे, आपली एकच जबाबदारी आहे. आणि म्हणून मी मुख्यमंत्री होतो, माझ्या काळामध्ये देखील खाकीचा खाक्या सगळ्यांना कळला, आताही तो कळेल, आणखी जास्त जोरात कळेल. आधी विरोधकांनी त्या पीडित मुलीच्या नावाने राजकारण केलं, एन्काउंटर नंतर मगाशी म्हणालो मी आरोपीच्या नावाने गळा काढला. आणि म्हणून या ठिकाणी डबल काय म्हणू त्याला, दुटप्पी भूमिका घेणाऱ्यांना या राज्यातल्या जनतेने नाकारलं, त्यांना त्यांची जागा दाखवली. आणि या ठिकाणी जे घडलं विधानसभेमध्ये ते आपण पाहिलेलं आहे. तेथील शाळेतील लैंगिक अत्याचार प्रकरणी विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर आरती सिंग यांनी तपास पूर्ण केला आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो अंबादासजी, लहान मुलींवरील लैंगिक अत्याचार प्रकरणी गुन्हे उघडकीस येण्याचं प्रमाण वाढलंय. उघड डिटेक्शन 98.21% आहे आणि याच्यामध्ये कन्व्हिक्शन रेट जो आहे तो आता 48.7 आहे. पूर्वीपेक्षा 4.1% कन्व्हिक्शन रेट वाढलेला आहे. म्हणजे डिटेक्शन रेट तर वाढलाच, कारण पूर्वी गुन्हे व्हायचे, उघडकीस यायचे नाही, परंतु आता प्रत्येक गुन्हा मुलीबाळींचा असेल, माझ्या आई बहिणींचा असेल, हा गुन्हा उघडकीस आला पाहिजे आणि त्याचं प्रमाण 98.21 आहे. आणि म्हणून यामध्ये क्राईम रेटमध्ये देखील आपण मगाशी म्हणालात की यामध्ये आठवा नंबर मी मगाशी सांगितलं अंबादासजी, दिल्ली नंबर 1, केरळ 2, हरियाणा 3, तेलंगणा 4, MP 5, Orissa 6, Andhra Pradesh 7 आणि त्यानंतर maharashtra आहे. त्यामुळे आपल्याला महाराष्ट्राची, आपण महाराष्ट्राचे आहोत, आपण महाराष्ट्रातले भूमिपुत्र आहोत. त्यामुळे वस्तुस्थिती लोकांमध्ये जात असताना आपला maharashtra गुन्हेगारी स्वरूपात पुढं आहे, हे काय भूषण आहे सांगण्याचं? हे भूषणावं नाहीये. सरकार कुणाचं आहे? सरकार येतं जातं, सरकार बदलत असतं, माणसं बदलतात, खाती बदलतात, परंतु राज्याची आपली जी काही अब्रू आहे, महाराष्ट्राची जी काही नाव आहे देशामध्ये, हे नाव कुठे कमी होता कामा नये. आणि म्हणून हेही मी सांगतो, डायल.